Hi, good morning. आम्ही पहाटे 4 वाजेला पोचलो पंचवटीमध्ये. ही आहे नाशिकची पंचवटी. आता आम्ही दोघं अंघोळीसाठी गोदावरी नदीमध्ये उतरलो. ही आहे गोदावरी नदी. माझा पाय सटकून चालला होता पाण्यामध्ये. पाणी खूप थंड होतं, म्हणून पाण्यामध्ये थोडा जीव घाबरत होता. ते सांगतायत तू डुबकी लाव, मी सांगते तुम्ही लावा. लावली मी पाण्यामध्ये डुबकी. पहिले तर कसं तरी वाटत होतं, पण पाण्यात जाऊन मस्त वाटलं नंतर. मी त्यांना सांगते अजून पाण्यामध्ये जा. आता दोघांनी साथमध्ये डुबकी लावली. आता आंघोळ वगैरे करून आम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये आलो. हे बघा नंदी. गोदावरी नदीच्या अगदी जवळ आहे मंदिर. आता आम्ही दोघं पूजा करू. पूजा वगैरे झाली. पंचवटी हे गोदावरी नदीच्या काठावर असलेले अत्यंत पवित्र धार्मिक व ऐतिहासिक ठिकाण आहे. रामायणानुसार वनवासात श्रीराम, सीता आणि लक्ष्मणाने येथे वास्तव्य केले होते. येथे 5 वडांच्या झाडाचा समूह असल्याने याला पंचवटी म्हणतात. बघा तिकडे हनुमान दादाची मूर्ती आहे. बघा बाकी लोक इकडे अंघोळ वगैरे करतायत. गोदावरी नदी ही खूप पवित्र नदी आहे. आता आम्ही आलो कपालेश्वर महादेवाच्या मंदिराकडे. हे आहे कपालेश्वर महादेवाचं मंदिर. कपालेश्वर मंदिर हे गोदावरी नदीच्या काठावर पंचवटी भागात असलेले एक अत्यंत प्राचीन आणि जागृत देवस्थान आहे. या मंदिराचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे येथे महादेवासमोर नंदी नाही. संपूर्ण विश्वातील हे असे एकमेव शिवमंदिर मानले जाते. भगवान शिवाने येथे नंदीला गुरु मानले होते, त्यामुळे येथे नंदी नाही अशी पौराणिक कथा आहे. या प्राचीन मंदिरात महादेवाचे दर्शन 12 ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाचे पुण्य देते असे मानले जाते.
आता आम्ही दोघांनी फोटो वगैरे काढले. हे बघा, महादेवाची पिंड, पूजा करतायत महाराज. मंदिराच्या जवळ खूप छोटे छोटे मंदिर आहेत. हे बघा, गरुड वाहन लक्ष्मीनारायण मंदिर. हे बघा दत्त महाराज. आम्ही आलो गोरेराम मंदिर. मंदिराचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे येथील भगवान श्रीराम, लक्ष्मण आणि सीता यांच्या मूर्ती पांढऱ्या शुभ्र पाषाणात कोरलेल्या आहेत. याचा पांढऱ्या रंगामुळे याला गोरेराम असे नाव पडले असून ते प्रसिद्ध काळाराम मंदिराच्या अगदी जवळ आहे. आहे काळाराम मंदिर. पंचवटीतील काळाराम मंदिर हे 1782मध्ये सरदार रंगराव ओडेकर यांनी बांधलेले अत्यंत पवित्र आणि ऐतिहासिक मंदिर आहे. मंदिरात प्रभू श्रीराम, सीता माता आणि लक्ष्मण यांच्या काळ्या दगडातील मूर्ती आहेत. प्रभू रामचंद्रांनी वनवास असताना येथे काही काळ वास्तव्य केले होते अशी मान्यता आहे. तसेच ऋषी मुनींच्या प्रार्थनेनुसार श्रीरामांनी काळपट कृष्णरूप धारण करून राक्षसांपासून मुक्ती दिली, म्हणून याला काळाराम मंदिर म्हटले जाते. हे बघा खंडेराव महाराज. हे पण गणपतीचं छोटंसं मंदिर आहे. हे बघा किती भव्य दिव्य असं मंदिर आहे. आम्ही फोटो वगैरे काढला, माझ्या सासू आणि सासऱ्यांनी पण फोटो. आता आम्ही आलो सीता गुफाकडे. सीता गुफा ही 2 महिन्यासाठी बंद होती, म्हणून आम्हाला सीता गुफामध्ये जायला नाही भेटलं. आता आम्ही चाललो घरी. बाय.